हॅलो, हे बघा, ही एक वाटी मटकी आहे आणि ही मी पाण्यामध्ये सात आठ तास भिजवली होती आणि पाणी काढून, म्हणजे सकाळी भिजवली, पाणी काढून रात्री मी ह्या टोपलीमध्ये ज्या भांड्यात भिजवली तेच भांड्यात उपडी घालून उपडं घालून ठेवलं. ही जाळीची टोपली आहे आणि पूर्ण रात्रभर आणि एक दिवस एक रात्र अशी मी ही झाकून ठेवली. आता आपण बघूया त्याला कसे मोड आलेत. वाव, हे बघा किती छान मोड आले. हे बघा, हे ह्या भांड्यात भी वाडगा आहे आहे हा, ह्याच्यात भिजवली होती आणि तशीच मी उलटी घालून हे जाळीच्या टोपलीत ठेवली आणि त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं. आणि हे बघा, ह्याला किती सुंदर मोड आलेत. अगदी असं त्याचा भांड्याचा आकारच झाला आहे त्याला आणि किती छान मोड आलेत आणि एकदम कोरडी झाली आहे अशी, अजिबात पाणी पण राहिलं नाही आहे आणि खूप सुंदर मोड आले. जर तुम्हाला एवढे मोड नको असतील ना, तर फक्त तुम्ही रात्री पाण्यात जेव्हा भिजवाल, भिजवून पाण्यातनं रात्री काढाल तेव्हा सकाळी सकाळपर्यंत अशी झाकून ठेवा. बघा किती छान, याच्यापेक्षा थोडे कमी मोड येतील, पण छान मोड आले की त्याची रस्सा तुम्ही उसळ करा, काही करा, छान लागतं. म्हणून मग मी जरा जास्त वेळ ठेवलं. तर बघा किती सुंदर मोड आलेत त्याला आणि अगदी पूर्ण कोरडी झाली आहे अशी, कुठेही पाणी राहिलं नाही आहे किंवा घाण वास येत नाही आहे, काही येत नाही आहे. ह्या ज्या भांड्यात भिजवलं आहे त्याच भांड्यात सात आठ तास भिजवून जाळीच्या टोपलीत उलटी घातली. आणि ह्या जाळीच्या टोपलीच्या खाली ना मी असा एक फडका ठेवते, फडका म्हणजे एक नॅपकिन ठेवते आणि तो नॅपकिन डबल करून ठेवायचा आणि हे असंच उलटं घालायचं, पाणी पूर्ण काढून त्याच्यात नॅपकिन घालून ठेवायचा. मग ते त्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ना ते नॅपकिनमध्ये सगळं ॲब्झॉर्ब होतं आणि मटकी एकदम ड्राय होऊन खूप छान मोड येतात. तुम्ही पण असे करून बघा. धन्यवाद. हॅलो, हे बघा, मी <clears throat> जी मटकी होती मग अशी मी तुम्हाला दाखवली मोड आलेली, तर त्या ती मटकी पूर्ण कुकरला लावून त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकली, अर्धा चमचा हळद आणि थोडं मीठ टाकून दोन कप पाणी टाकलं आणि मी ही सगळी मटकी बॉईल करून घेतली. हे बघा छान शिजलेली आहे आणि फक्त आणि फक्त मोठा गॅस ठेवायचा आणि एकच शिट्टी घ्यायची, त्याला जास्त शिजवायची नाही. कारण आता हे बघा, ही एवढी मटकी काय एका वेळेला लागणार नाही आहे, तर ह्याचे मी किती काय काय उपयोग करणार आहे ते तुम्हाला सांगते. ह्याची मिसळसाठी म्हणून रस्सा भाजी करू शकतो आपण वाटण वगैरे घालून.
म्हणजे तुम्हाला मिसळसाठी म्हणून पण रस्सा भाजी होते. त्याच्यानंतर थोडं पाणी आणि अशी सुकी शिजलेली मटकी त्याची उसळ करू शकतो कांदा वगैरे घालून. आणि आमच्याकडे सगळ्यांना ही मटकी अशी बॉईल केलेली मटकी आणि त्याचा हा सूप हे खूप आवडतं. मग एका बाऊलमध्ये ही बॉईल केलेली मटकी, त्याचा सूप आणि थोडं लिंबू पिळून माझी मुलं पण खातात आणि माझ्या मिस्टरांना पण हे खूप आवडतं असं, त्यामुळे ती तसंही खायला मी देते. आणि जर मटकी उरली त्यातली तर तुम्ही त्याचा मटकीचा भात पण करू शकता. म्हणजे तुमच्याकडे जर भात उरला किंवा जास्तीचा भात लाव लावायचा मुद्दामून, आणि मग सकाळी त्याला सगळं आलं लसूण कांदा वगैरे सगळं घालून त्याच्यामध्ये मटकी आणि हा भात घालून छान परतून घ्यायचा आणि मटकी भात पण खूप छान तयार होतो आणि खूपच छान लागतो. तुम्ही करून बघा एकदा. म्हणजे एक मटकी जर तुम्ही भिजवली, म्हणजे एक वाटी मटकीची माझी एवढी झालेली आहे, हे बघा एवढी मटकी झालेली आहे मोड काढून. तर एक तुम्ही मटकी भिजवली एक वाटी, तर ती अशी बॉईल करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता गार झाल्यावर, आणि त्याचे तुम्हाला पटापट म्हणजे जेव्हा काही नसेल भाजीला वगैरे तर पटकन तुम्ही रस्सा भाजी करू शकता, उसळ करू शकता, किंवा मुलं लहान मुलं असतील किंवा तुम्हाला आवडत असेल तर लिंबू घालून, कारण मीठ तर मी शिजताना घातले, लिंबू घालून नुसती आपण वाटीत घेऊन खाऊ शकतो. नंतर तुम्ही भेळ भेळीमध्ये घालू शकता, भेळ करू शकता ह्याची तुम्ही, म्हणजे भेळ करायची आणि त्याच्यामध्ये ही मोड आलेली मटकी घालायची, खूप छान लागतं लिंबू पिळून. त्या भेळीला चिंचगुळाची चटणी नाही घालायची, लिंबू पिळायचं. सगळी भेळ तयार करायची, फरसाण वगैरे घालायचं, कांदा कोथिंबीर सगळं घालायचं, थोडंसं लाल तिखट घालायचं आणि ही मटकी घालायची आणि त्याच्यावर छान लिंबू पिळायचं, म्हणजे असं आंबटपणाला, तर ती भेळ पण अप्रतिम लागते. म्हणजे तुम्ही भेळ करू शकता. आणि इवन तुम्ही म्हणजे माझ्या नातीसाठी मी ही मोड आलेली, म्हणजे तिला कच्ची मटकी द्यायची नाही, मोड आलेली मटकी मी मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची नाही घालायची, लसूण घालायची. आता मोठ्या माणसांसाठी असेल तर मिरची घालू शकता, तर लसूण घालायची, थोडंसं जिरं घालायची वाटताना, आणि ते मी मिक्सरला फिरवून घ्यायची आणि त्या ह्याच्यामध्ये वाटलेल्या मटकीमध्ये मी थोडंसं ज्वारीचं किंवा तांदळाचं पीठ घालायची, थोडा रवा घालायची आणि असं ते मिश्रण करून त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, गाजर किसून टाकायचं आणि त्याचे मी छोटे छोटे डोसे करून तिला द्यायची उत्तप्प्यासारखं. तर तेही तिला म्हणजे आवडायचं आणि खूप छान लागायचं. आणि अशा प्रकारे ती मटकी पण पोटामध्ये जाते. म्हणजे तुम्ही एक मटकी जर भिजवून मो भिजवली आणि त्याला मोड काढले तर तुम्ही एका मटकीचे एवढे प्रकार करू शकता. अजूनही तुम्ही काही तुमच्या ह्यानी करू शकता, पण मी तरी एवढं करते. बघा तुम तुम्ही काय काय करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मी माझा अजून एक प्रकार त्यातला मटकीचा वाढेल.
कसं वाटतंय तुम्हाला? आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.